नमस्कार, मी तुमचं स्वागत करते आपल्या चॅनलवरती. आज आपण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त छोटेसे दहा ओळी मराठी भाषण पाहणार आहोत. चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया. तर पहिला पॉईंट असा आहे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या जयंतीनिमित्त संपूर्ण देश त्यांचे स्मरण करत आहे. देशाच्या या महान व्यक्तिमत्वाला विनम्र अभिवादन. दुसरा पॉईंट असा आहे, चौदा एप्रिल रोजी भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार आणि देशातील महान नेते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती आहे. तिसरा पॉईंट असा आहे, बाबासाहेबांनी आपले संपूर्ण आयुष्य भारतातील मागासवर्गीय, दलित, गरीब यांच्या उन्नतीसाठी खर्च केले. ते एक प्रख्यात अर्थशास्त्रज्ञ, न्यायशास्त्रज्ञ आणि राजकारणी होते. चौथा पॉईंट, त्यांनी केवळ सामाजिक न्याय आणि सामाजिक विषमतेविरुद्धच लढा नाही दिला, तर महिला सम सक्षमीकरणासाठीही बाबासाहेबांनी खूप काम केले. नेक्स्ट पाचवा पॉईंट असा आहे, ते भारतातील त्या काळातील सर्वात शिक्षित लोकांपैकी एक असे होते. सहावा पॉईंट असा आहे, विशेष म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे परदेशातून डॉक्टरेट पदवी घेणारे पहिले भारतीय होते. सातवा पॉईंट, शिक्षण पूर्ण केल्यानंतर त्यांनी आपले संपूर्ण आयुष्य दलित आणि समाजातील मागासवर्गीयांच्या उत्थानासाठी वाहून नेले. आठवा पॉईंट, ते संपूर्ण आयुष्य दुबळ्या लोकांच्या हक्कासाठी लढले. नववा पॉईंट, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी केवळ दलित वर्गासाठीच नव्हे तर महिला आणि कामगारांच्या हक्कासाठीही लढा दिला. दहावा पॉईंट, त्यांची जयंती देशाच्या अनेक भागात राष्ट्रीय सुट्टी म्हणून साजरी केली जाते. आज आपण मराठी दहा ओळी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीनिमित्त मराठी भाषण पाहिलेले आहे. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास आपल्या चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला लाईक करायचं विसरू नका. व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.